नमस्कार, जय महाराष्ट्र. मला आज तुमच्या समोर येताना अतिशय आनंद होतोय की मी गेल्या 11 वर्षापासून विधानसभेचं या पाचोरा भडगाव मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करत असताना मी सभागृहामध्ये या मतदारसंघाचा एक सदस्य म्हणून सभागृहात बसत होतो आणि राज्यातल्या, आपल्या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या विषयांवर राज्यातले जे मंत्री महोदय आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, यांच्यासमोर आपल्या मतदारसंघातले विषय मांडत होतो. परंतु आज या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या युती सरकारमध्ये मला तालिका अध्यक्ष होण्याचा बहुमान माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोघेही उपमुख्यमंत्र्यांनी दिला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्या सीटवर बसल्यानंतर निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि अभिमान वाटत होता की मी या सीटवर बसून फक्त 288 आमदारांसमोर काम करत नाही, तर या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या समोर मी या सीटवर बसलेलो आहे, अशा पद्धतीचा एक आनंद होत होता आणि तो अभिमान सुद्धा वाटत होता. आणि म्हणून एक निश्चितपणे जेवढे मानावे तेवढे आभार मला वाटतं युतीच्या सरकारचे. पण अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी खाली आल्यावर या विधानसभेचा सदस्यपद कधी विसरलो नाही. या विधानसभेचा सदस्य म्हणून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या ज्या वेगवेगळ्या समस्या माझ्या समोर येत होत्या, त्या सगळ्या समस्या मी वेगवेगळ्या माध्यमातून विधान भवनामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या शेतरस्त्यांचा, की त्या शेतरस्त्यांमध्ये आज जर का पाहिलं तर मला दिवसभरातून जे काही 100, 200, 300 फोन येतात, त्या फोनमध्ये 50% फोन या आपल्या मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या शेतरस्त्यांच्या संदर्भामध्ये असतात. आणि म्हणून याला कुठेतरी निर्णय लागावा, या तमाम शेतकरी बांधवांच्या शेतरस्त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, या उद्देशाने मी या विषयात लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीच्या माध्यमातून या राज्याचे रोजगार हमी मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी त्याच पद्धतीचं उत्तर मला दिलं. अतिशय राज्यातली किंवा मतदारसंघातली शेतरस्त्यांची समस्या असलेले जेही शेतकरी असतील त्यांना समाधान वाटेल अशा पद्धतीचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलं. परंतु मला खास अभिमानाने आणि आनंदाने सांगावंसं वाटतं की या विषयावर माझ्यासह अनेक ग्रामीण भागातल्या आमदारांनी या शेतरस्त्यांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले. त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी इंटरफेअर केला, सभागृहामध्ये निवेदन केलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी या राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना आश्वस्त केलं की येणाऱ्या 5 वर्षात महाराष्ट्रातले 100% शेतपानंद रस्ते हे आम्ही मजबूतीकरण करू, अशा पद्धतीचं निवेदनातून त्यांनी या 100% महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांना आश्वस्त केलं. त्यांनी तेवढ्यावर थांबले नाही, तर या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांना त्या समितीचा अध्यक्ष करून 1 महिन्याच्या आत अहवाल देण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केले. आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो निर्णय घेतला त्याला 100% पूर्णत्वासकडे नेतील, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. येणाऱ्या 5 वर्षानंतर आपल्या या मतदारसंघातल्या एकाही शेतकऱ्याच्या शेतरस्त्याच्या संदर्भातली समस्या ही आमच्यापर्यंत येणार नाही, याची काळजी आणि हमी निश्चितपणे मी या ठिकाणी घेतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी होता, तो म्हणजे अनेक आमचे <clears throat> शिक्षक आहेत. खरं म्हणजे राज्य सरकारने एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला, तो म्हणजे पवित्र पोर्टलचा, की 2012 नंतर जे या महाराष्ट्रातले अनेक D.Ed., B.Ed. गुणवंत विद्यार्थी आहेत, परंतु परिस्थिती हालाकीची आहे. तो परिस्थितीमुळे कुठल्याही संस्था चालकाला पैसा देऊ शकत नाही, कुठल्याही शिक्षणाधिकाऱ्याला किंवा संचालकाला पैसे देऊ शकत नाही, म्हणून तो D.Ed. B.Ed. करून अनेक वर्षापासून तो घरी आहे. आपल्याला असेही लोक, असेही विद्यार्थी किंवा तरुण आपल्याला पाहायला मिळतात की त्यांनी 10-10, 20-20 लाख रुपये 10-10, 15-15 वर्ष झाले एखाद्या शिक्षण संस्था चालकाला देऊन ठेवले, पण त्याचा अजूनही अप्रुव्हल नाही, त्याला अजूनही शालार्थ ID नाही, त्याला अजूनही पेमेंट नाही. असे अनेक बेरोजगार तरुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून निश्चितपणे राज्य सरकारने 2012 नंतर पवित्र पोर्टल चालू करून खऱ्या अर्थाने एक सत्सग विवेक बुद्धीने महाराष्ट्रातल्या या सगळ्या बेरोजगार तरुणांना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून न्याय मिळेल अशा भावनेने ते पवित्र पोर्टल चालू केलं. त्याच्यामध्ये अनेक गोरगरीब तरुण, जे कोणी विद्वान विद्यार्थी होते, हे सगळेजण पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पासही झाले. परंतु त्याच्यातला कुठेतरी असा डिस्टन्स मला दिसत होता की जर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एखाद्या संस्थेवर जर एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखादा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या त्या शिक्षकाला जर त्या संस्थेवर रिक्त जागेत पाठवायचं असेल तर ते 1:10 असा रेशो कदाचित राज्य सरकारचा होता. आणि त्या 1:10 रेशो दिल्यामुळे मग आपण पुन्हा संस्था चालकाला अशी काही वाव ठेवली आहे का किंवा त्या एका जागेसाठी 10 विद्यार्थी द्यायचे? पवित्र पोर्टलमधून सगळेच पास झाले, अर्थात तो विद्वान आहे, त्याच्यामध्ये ती विद्वत्ता आहे, म्हणूनच त्याला आपण पवित्र पोर्टलनी पास केलेलं आहे आणि म्हणूनच आपण त्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग असं असताना 1:10 का आपण देतो? तर त्याच्या त्या संस्था चालकाला बार्गेनिंग करण्याची पॉवर आपण दिलेली आहे का? कारण जर एक विद्यार्थी जर दिल आपण असं न करता जर डायरेक्ट एक जागा रिक्त आहे आणि एक विद्यार्थ्याला जर का आपण दिलं तर डायरेक्ट त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. पण असं न करता जर 10 विद्यार्थी दिले तर कोण जास्त देतं, पुन्हा लिलावाची परिस्थिती त्या तरुणांची किंवा त्या शिक्षकाचा लिलाव होण्याची भीती आपल्याला त्या ठिकाणी होती. आणि म्हणून हा विषय मी या राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब यांच्या समोर मांडला आणि त्यांनी देखील याला समर्पक असं उत्तर देऊन येणाऱ्या काळामध्ये 100% या विषयावर निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन मला दिलं. जे जे कोणी या राज्यातले बेरोजगार पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पास झालेले विद्यार्थी आहेत, यांनी फोनमधून माझा एक प्रचंड प्रमाणामध्ये स्वागत केलं, मला धन्यवाद दिले. महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्त्यांचे, तरुणांचे मला फोन आले. पण निश्चितपणे काही संस्था चालक माझ्यापासून दुरावले, दुखावले, पण मी त्या परिणामांची पर्वा करत नाही. खरा तो गरजू जो गोरगरीब तरुण या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आलेला आहे त्याला 100% न्याय मिळावा अशी रास्त अपेक्षा माझी होती आणि ती मला पूर्णत्वासकडे जाताना दिसते आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.